सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि तो म्हणजे लिस्ट. तर या लिस्टसुद्धा मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवते. मी कधीही किराणाची लिस्ट बनवताना असं गहू, तांदूळ, साखर, डाळ, चणा डाळ असं लिहित नाही, तर पहिले मेनूची लिस्ट काढते की मला यावेळेस काय काय पदार्थ बनवायचे आहेत. त्या प्रत्येक पदार्थापुढे त्यामध्ये येणारे इन्ग्रेडियंट्स लिहिते. जसं की पंचामृत आहे, तर पंचामृताला मला पुढं काय काय लागतं हे मी त्याच्यामध्ये लिहून ठेवते. त्याच्यामुळे काय होतं, अगदी छोट्यात छोटी वस्तूसुद्धा आपल्याकडून मिस होत नाही. जसं की जायफळ आहे, ओवा आहे, हे मी पूर्वी कायमच विसरायचे, पण आता मात्र अजिबात विसरत नाही. कारण त्या 3 दिवसात मी कुठले पदार्थ बनवणार आहे, त्याच्यासाठी मला काय काय लागणार आहे, अगदी दही दूधसुद्धा आपल्याला वेळेवर लागत असेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये आपण लिहून ठेवतो आणि यामुळे किराणा यादी करायला अगदी सोपी जाते. त्याच्यामुळे दोन फायदे होतात. एक तर आपली किराणाची यादी होते, त्याच्यानंतर आपली मेनू जो आपण बनवणार आहोत.